मित्रांनो नमस्कार. समाजामध्ये असे बरेच लोक आहेत की ज्यांना comfort zone मध्ये राहायला आवडतंय. comfort zone म्हणजे एक असं सुरक्षित जागा. comfort zone ही कन्सेप्ट ॲक्च्युली मानसिक आहे, कुठल्याही प्रकारची सुरक्षित जागा नसते. पण असे बरेच लोक आहेत की ज्यांना लोकांच्या मध्ये मिसळायला नको वाटतंय, घरातून बाहेर पडायला नको वाटतंय. काही लोकांना एका जॉबमधून दुसऱ्या जॉबमध्ये स्विच करायला होत नाही. काही लोकांना आहे त्या ठिकाणी प्रमोशनवर बदली झाली असेल तर ते त्यांना नको वाटते. नातेवाईकांच्या मध्ये मिसळायला आवडत नाही. काही लोक असे आहेत की घरामध्ये पाहुणे आले तर हे घरातून बाहेर जातात, त्यांना तिथे मिसळायला सुद्धा कम्फर्ट वाटत नाही. कुठल्याही प्रकारचा छोटा मोठा बदल सहन होत नाही, असे बरेच लोक आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. काही लोकांना अगदी सूक्ष्म लेवलला, छोटा लेवलला सुद्धा बदल त्यांना सहन होत नाही. घरामध्ये पाहुणे आलेला सुद्धा सहन होत नाही. तर काही लोकांना मोठ्या लेवलला कुठल्या प्रकारची जबाबदारी त्यांना नको. comfort zone मध्ये त्यांना राहिलं तर सुरक्षित वाटतंय, सेफ वाटतंय, कुठल्याही प्रकारचे रिस्क घ्यायला नको, कुठल्याही प्रकारचा बदल हा त्यांना असुरक्षित वाटायला लागतोय. comfort zone मित्र हो तसं सुरक्षित वाटतंय, बरं वाटतंय, प्रत्येकालाच comfort zone बरं वाटतंय, पण comfort zone मध्ये कधी प्रगती होत नाही. comfort zone मध्ये कौटुंबिक सुख मिळत नाही. comfort zone मध्ये तुमचा व्यक्तिमत्वाचा विकास होत नाही. तुमच्यामध्ये जर चांगले बदल करायचे असतील, स्वतःला सुखाच्या किंवा यशाच्या उच्च पातळीवर न्यायचं असेल तर comfort zone सोडायला पाहिजे. समुद्रामध्ये जहाजं ही बंदराच्या ठिकाणी सेफ असतात, पण बंदरावर ठेवायला ते जहाजं बनवलेली असतात का? ते समुद्रामध्ये खोल आतमध्ये जाण्यासाठी बनवलेले असतात. तिथं रिस्क आहे, पण तेच त्यांचा पर्पज आहे. तसं आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रगती करायची असेल तर रिस्क घ्यायला पाहिजे, comfort zone सोडायला पाहिजे, असुरक्षित जीवनाला स्वीकार करायला पाहिजे, स्वतःमध्ये बदल करण्याची तयारी ठेवायला पाहिजे. comfort zone हे असं सहजासहजी होत नाही. त्यासाठी तुम्ही जाणीवपूर्वक ठरवायला पाहिजे की मला स्वतःला बदलायचं आहे. इच्छाशक्ती मजबूत पाहिजे, मला बदलायचं आहे स्वतःला. कुणी सांगून तुम्हाला तुमच्यात अचानक बदल होणार नाही, कुठल्याही प्रकारची जादू तुमच्यामध्ये बदल करणार नाही. आजचा दिवस ढकलतो, उद्यापासून स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतो, असं नाही चालणार. तुम्हाला बदलाला सुरुवात आज आता ताबडतोब करायला पाहिजे. तुम्ही ठरवायला पाहिजे की मला comfort zone सोडायचा आहे, स्वतःचं आयुष्य बदलायचं आहे, मग ते आयुष्य बदलणार. त्यासाठी प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे की मला बदल करायचा आहे स्वतःमध्ये, मला प्रगती करायचं आहे. आणि ही तुमची प्रबळ इच्छाशक्ती, ही तुमची जिद्दच तुम्हाला बदलायला देणार. comfort zone सोडायचं असेल तर पहिलं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, पहिली महत्त्वाची पायरी आहे की तुमचा व्हाय क्लिअर पाहिजे. का मला comfort zone सोडायचा आहे, का मला स्वतःला बदलायचं आहे, काय माझ्या जीवनाचं ध्येय आहे. पहिल्यांदा मग तुम्हाला ठरवायला पाहिजे की माझं गोल काय, मला आर्थिक प्रगती करायचं आहे किंवा मला काहीतरी बदल करायचा आहे, रिस्क घेऊन प्रगती करायचं आहे, कौटुंबिक सुख निर्माण करायचं आहे किंवा माझं व्यक्तिमत्व विकास करायचा आहे किंवा एखादी गोष्ट शिकायचं आहे. जे काही तुमचं गोल आहे ना, ते गोल फिक्स करा. गोल फिक्स करायचं आणि त्या गोलच्या दिशेनं कुठल्याही परिस्थितीमध्ये मी पाऊल टाकणारच आहे, दररोज एक स्टेप पुढे जाणारच आहे, ही जिद्द, ही इच्छाशक्ती स्वतःमध्ये निर्माण करा. एकदा तुमचं क्लिअर झालं की मला का बदल करायचा आहे, मला काय बदल करायचा आहे, मग आता रेडी टू इम्प्रूव्ह, तयार राहा स्वतःला बदलायला, स्वतःमध्ये बदल करायला, बदल करण्याची मानसिक तयारी ठेवा. त्यामध्ये काय येणार की लर्निंग स्किल डेव्हलप करा स्वतःमध्ये. काय बदल करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला काय काय बदल करायला पाहिजे, स्वतःमध्ये काय काय स्टेज निर्माण करायला पाहिजे, त्याचं लर्निंग स्किल तुमच्या ध्येयानुसार करा, ते पॉइंट आउट करा आणि मग त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. काय प्रयत्न करायचा आहे? जे जे तुमचं गोल आहे त्यासाठी पहिली पायरी काय? मला comfort zone बाहेर पडायचं तर काय करायला पाहिजे, पहिली स्टेप काय आहे? लक्षात घ्या, comfort zone बाहेर पडणे हे सहजासहजी नाही, त्यासाठी कष्ट आहे, चिकाटी आहे, जिद्द आहे. त्या स्टेजेस वेळच्या वेळी फॉलो करणं, ते टाइम टेबल पाळणं फार महत्त्वाचं आहे. आणि नुसतं पाळणं नाही, त्यामध्ये सातत्य ठेवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. लर्निंग स्किल कुठल्या कुठल्या आहेत त्या ॲक्टिव्ह करा, ते अप्लाय करा आणि त्यामध्ये सातत्यानं अप्लाय करा. चिकाटी, कष्टाची तयारी ठेवा, त्यागाची तयारी ठेवा. स्वतःमध्ये बदल करणारच आहे. यासाठी तुम्ही एक्सपर्टची मदतसुद्धा घेऊ शकताय. तुम्ही आमच्याकडे येऊ शकताय. अनेक तुमच्या आसपास असे लोक आहेत की जे तुम्हाला यामध्ये गायडन्स करू शकतील, तुम्हाला मार्गदर्शन करतील. पण तुम्हाला स्वतःला धाडस करायला पाहिजे, पहिलं पाऊल टाकायला पाहिजे, इतरांच्या हाकेला साथ द्यायला पाहिजे, रिस्क घ्यायला पाहिजे. बाहेर पडायचं तर भीती वाटते, पण त्या भीतीला फेस करण्याची तयारी पाहिजे. डर के आगे जीत है. लोक काय म्हणतील, माझं चुकेल, मला हसतील, मला नावं ठेवतील, माझ्या हातून काहीतरी चूक होईल, वाईट काहीतरी घडेल, या विचारातून बाहेर पडून रिस्क घेण्याची मानसिक तयारी ठेवा. मित्रांनो, लक्षात ठेवा, comfort zone हा बऱ्याच वेळेला एखाद्या मानसिक विकाराचं लक्षण सुद्धा असू शकतं. काहीतरी मानसिक समस्या तुम्ही फेस करत असाल तर त्यावेळी योग्य ती ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. एखाद्या सायकोथेरपिस्टला जाऊन त्यांच्याकडून काउन्सिलिंग करून घेणं किंवा एखादी सायकोथेरपीची ट्रीटमेंट करून घेणं हे तितकं महत्त्वाचं आहे.
तुम्हाला जर जाणवत असेल की मला कम्फर्ट झोनची सवय लागलेली आहे, तर योग्य ठिकाणी काउन्सिलिंग करून घ्या आणि स्वतःला या कम्फर्ट झोनच्या सिच्युएशनमधून बाहेर काढा. स्वतःमध्ये बदल करा, तरच प्रगती आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकताय. माझा नंबर आहे 8698600004. Thank you.